नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की 2 महिन्यामध्ये अभ्यास कसा करावा आणि नियोजन कसं करावे जास्तीत जास्त मार्क्स येण्यासाठी. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ आवर्जून बघा, जेणेकरून चांगल्यातला चांगला स्कोअर तुम्हाला मिळवण्यास मदत होईल. बघा, बरेच विद्यार्थी आणि पालक, जे विद्यार्थी रिपीटर आहेत असे विद्यार्थी तर तयारीला लागलेलेच आहेत आधीपासून आणि त्यांचा स्कोअर हा चांगला येतच असतो, कारण की ते एका वर्षापासून म्हणजे 2 वर्षापासून स्टडी करत आहेत. पण जे विद्यार्थी आता 12वी देणार आहेत, फ्रेश देणार आहेत, ज्या विद्यार्थ्यांना त्यांचं आतापर्यंत त्यांनी स्टडी स्टार्ट केलेलं नाही किंवा त्यांनी अभ्यासाला सुरुवात सुद्धा केलेली नाही, अशा विद्यार्थ्यांचं कसं, आता परीक्षा 2-2.5 महिन्यावर आलेली आहे, मग अभ्यास करावा तरी कसा, आणि विद्यार्थी आणि पालक हे सर्व गोंधळून गेलेले आहेत. तर माझं प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना एकच सांगणं असेल की हा तुमचा आतापर्यंत जर स्टडी झालेला नसेल तरी सुद्धा तुम्ही चांगलातला चांगला स्कोअर हा घेऊ शकता आणि तुमचं कमी जरी मार्क्स आले तरी सुद्धा तुमचं हे डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. तर मग त्यासाठी तुम्ही करायला तरी काय पाहिजे? बघा, तुम्हाला 90 मार्क, 90 क्वेश्चन असतील, बायोलॉजी फिजिक्स असेल 45 आणि फिजिक्स असेल केमिस्ट्री, ओके, सर्व 180 तुम्हाला क्वेश्चन आहेत. 720 मार्काची परीक्षा असेल तर यामध्ये SC ST OBC असेल, ओपन EWS, सर्व कॅटेगरी वाईज डिवाइड, सर्व वेगवेगळे कॅटेगरी वाईज क्वालिफाय क्रायटेरिया हा असतो. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांचा आतापर्यंत स्टडी झालेला नाही, जस्ट क्वालिफाय व्हायचं किंवा चांगला स्कोअर आणायचा असेल तर त्या विद्यार्थ्यांना मी एकच सजेस्ट करेन की तुम्ही जस्ट बायोलॉजी या सब्जेक्टवर जास्त फोकस करा. जास्तीत जास्त रोज बायोलॉजीला कमीत कमी 6 तास हे बायोला द्या आणि रोज 2-2 तास फिजिक्स आणि केमिस्ट्री असा 10 तास रोज तुम्हाला अभ्यास करावा लागेल जर तुम्हाला चांगला स्कोअर आणण्यासाठी. आणि तुम्हाला जास्त रीड न करता तुम्हाला प्रॅक्टिस जास्त करावी लागेल. जे काही क्वेश्चन पेपर असतील ते वेगवेगळ्या क्लासेसचे असतील, वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटचे असतील, तुम्हाला जे क्वेश्चन पेपर असतील ते क्वेश्चन पेपर जास्तीत जास्त सॉल्व्ह करून बघा, प्रॅक्टिकली करून बघा, जेणेकरून जे काही होईल ते तुमच्या लक्षात राहील. आणि जेव्हा तुम्ही NEET परीक्षा द्यायला जाल, जेव्हा क्वेश्चन तुम्ही प्रॅक्टिकली जेव्हा तुम्ही हे कराल, त्याची प्रॅक्टिस कराल, त्याचा सराव कराल, क्वेश्चन पेपर हे तुम्ही सोडून बघाल किंवा सॉल्व्ह करून बघाल, तर ते तेव्हा तिथे तुमच्या हायलाईट होईल आणि लगेच तुमच्या जे क्वेश्चन आहे ते तुम्ही आन्सर करेक्ट करू शकता. ओके, तर या विद्यार्थ्यांनी, बरेच विद्यार्थी आणि पालक काय मिस्टेक करतात की जो फिजिक्स असेल आणि केमिस्ट्री असेल, फर्स्ट फिजिक्स कमी क्वेश्चन आहेत आणि केमिस्ट्री कमी क्वेश्चन आहेत म्हणून आधी आपण तेच करूयात. पण मॅक्झिमम विद्यार्थ्यांच्या फिजिक्स आणि केमिस्ट्री हे त्यांना हार्ड जातं त्याच्यामुळं, आणि बायो हे नंतर करतात. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा असा प्रश्न असतो, सर बायो इझी आहे, मग आपण 7-8 दिवसामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये बायो करू आणि नंतर आधी केमिस्ट्री आणि फिजिक्स करू. मॅक्झिमम विद्यार्थी हे करण्याच्या नादामध्ये जो बायोलॉजी सब्जेक्ट थोडासा इझी असतो तो शेवटी त्यांना वेळ पुरत नसतो. त्याच्यामुळे माझं प्रत्येकाला एकच सांगणं असेल की बायो जो आहे, बायोलॉजी सब्जेक्ट हा परफेक्ट करा. पूर्ण 2 महिने जरी असतील ना, एका महिन्यामध्ये 2 वेळेस सर्व रीड करून टाका, तर त्याचा सराव करा, प्रॅक्टिस करा बायोला. कमीत कमी जे बुक आहे NCERTचं तुमचं 2 महिन्यामध्ये 4 वेळेस तरी पूर्ण रीड करून आणि टोटल तुमचा सराव हा एकदम व्यवस्थित झाला पाहिजे. आणि सराव पेपर जे आहेत तुमचे ते सुद्धा टोटली सर्व इन्स्टिट्यूटचे असतील, वेगवेगळ्या किंवा क्लासेसचे असतील, ते तुम्ही सॉल्व्ह करून बघा, जेणेकरून बायो परफेक्ट 360 मार्काचा जरी बायो असेल मिनिमम तुम्हाला 250 ते 300 मार्क्स, 250 ते 300 मार्क्सच्या दरम्यान तुम्हाला मार्क्स यायला पाहिजे. आणि फिजिक्स 180, केमिस्ट्री 180, 120 ते 120, फिजिक्स 120 मिनिमम 100 ते 120 आणि केमिस्ट्री 100 ते 120 असा जरी मार्क्स तुम्हाला पडला तरी सुद्धा तुम्ही 500 550 प्लस तुम्हाला मार्क्स हे येतील. या विषयावर जर तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही सर्व प्लॅन केला आणि अभ्यास केला तर यापैकी तुम्हाला चांगलातला चांगला स्कोर येईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना एवढंही करायचं नसेल, काही विद्यार्थ्यांना फार हार्ड जात असेल, वेळ कमी आहे, आता आम्ही कसं करू, काय करू, आता आम्ही परत नेक्स्ट रिपीट करू, यावर्षी फक्त टाइमपाससाठी आपण एक्झाम देऊ, असं जरी करायचं असेल तरी सुद्धा तुम्ही चांगलातला चांगला वेळ द्या आणि अभ्यासाला अजून सुद्धा सुरुवात केली नसेल तरी अभ्यासाला सुरुवात करून तुम्ही ॲडमिशन जर हे सुरुवात केली नसेल तरी सुद्धा तुम्ही आता सुरुवात करून तुम्हाला चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशनही मिळेल आणि तुमचा जे प्रॅक्टिस नसेल तर प्रॅक्टिस होईल आणि तुम्हाला नीटचा स्कोर सुद्धा चांगला मिळेल. तर यासाठी फक्त तुम्हाला रोज मी जसं सांगितलंय 6 तास कमीत कमी बायोलॉजी सब्जेक्टला द्यावं लागेल आणि 2-2 तास हे फिजिक्स आणि केमिस्ट्री या सब्जेक्टसाठी तुम्हाला द्यावं लागतील. आणि ज्या विद्यार्थ्यांना फक्त जस्ट क्वालिफाय व्हायचं आहे, आपल्याला काही नाही, त्यांचं बजेट असेल आणि पुढं ॲडमिशन हे प्रायव्हेट कोट्यामधून सुद्धा ते घेऊ शकतात, अशा विद्यार्थ्यांनी फिजिक्स आणि केमिस्ट्री न बघता फक्त बायोलॉजीवर जरी जास्त फोकस दिला तरी सुद्धा ते क्वालिफाय होऊ शकतात. फिजिक्स आणि केमिस्ट्रीला फक्त रोज 1-1 तास जरी दिला आणि जास्तीत जास्त वेळ बायोला जरी दिला तरी तो व्यक्ती जो स्टुडंट आहे तो क्वालिफाय होऊ शकतो. तर या प्रकारे सर्व नियोजन तुम्ही करू शकता आजपासूनच आणि तुमच्या अभ्यासाला सुरुवात करू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही नवीन अपडेट आपण टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर 2025 साठी पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल, जेणेकरून त्यामध्ये फॉर्म भरण्यापासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत आणि जे काही मधामध्ये जे काही अडथळे असतील, जे काही सर्व तुम्हाला गोष्टीचं नॉलेज नसेल, जे काही तुम्हाला नियोजन करता येत नसेल आणि सुरुवातीपासून लास्टपर्यंत फॉर्म भरण्यापासून ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व तुम्हाला अपडेट पाहिजे असेल आणि अपडेटच नसेल आणि सर्व गोष्टी ह्या आमच्याकडून करून घ्यायच्या असतील तरीसुद्धा आम्ही पेड काउन्सिलिंगमध्ये करतो, ते सुद्धा चालू झालेले आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आणि सर्व नंबर दिलेले आहेत, तिथून सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही पेड मेंबरसाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, काय करायचं याबद्दल सुद्धा इन्फॉर्मेशन दिली जाईल. चॅनलवर नवीन असाल तर एकदा सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील. आणि हा तुम्हाला जर महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.